आपल्याला माहिती आहे, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो, वकिलाचा मुलगा वकील होतो, एखादा उद्योगपती असेल त्याचा मुलगा उद्योजक होतो आणि अधिकारी असेल तर त्याचा मुलगा अधिकारी होतो. पण जर तुम्हाला म्हटलं एका मेंढपाळाचा मुलगा I P S अधिकारी झाला, विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. कोल्हापूर जिल्हा, कागल तालुका येथील यमगे नावाचं गाव, त्या ठिकाणी मेंढपाळाचा पोर, धनगराचा पोरगा I P S झाला. म्हणावी एवढी बाब सोपी नाही. ज्या मुलानं लहानपणापासून संघर्ष पाहिला, मेंढीमाईची सेवा हाच आपला धर्म, ज्या कुटुंबामध्ये तो मुलगा शिकला, अरे आत्तापर्यंत भटकंती जीवन त्याने अनुभवलं. आई बापाच्या बरोबर मेंढपाळी व्यवसाय करत असताना एका गावातून दुसऱ्या गावाकडे जाण्याचा योग यायचा. अरे कधी पाहायचा की मेंढरं जर एखाद्याच्या शेतामध्ये गेली तर तो बागायतदार धावत धावत यायचा, शिव्या हसडायचा, मेंढरांना मारायचा, प्रसंगी बापाला मारहाणही व्हायची. मुलाला वाईट वाटायचं. गयावया करणारे आईबाप त्यानं पाहिलेलं होतं आणि त्याच वेळी त्याने मनात ठरवलं की माझ्या आईबापाच्या जीवनामध्ये स्थैर्य आणायचं. पोरगा हुशार होता. पहिली दुसरीच्या शाळेमध्ये जात असताना बऱ्याचदा भटकंतीमुळे आईबापाच्या बरोबर जावं लागायचं, शाळा बुडायची. वडिलांचं जेमतेम दहावीपर्यंत शिक्षण झालेलं, आई तर अडाणी. ऊन वारा पाऊस यांच्याबरोबर संघर्ष करणारे ते मायबाप होते. पण आपल्या लेकराच्या आयुष्याला असं भटकंती आयुष्य येऊ नये म्हणून पोराला चांगलं शिकवायचं असा ते मनाशी पक्का निर्णय घेतात. आपली दोन मुलं आणि एका मुलीला शाळेत पाठवायला सुरुवात झालेली. मुलगा हुशार, मुलाचा तो चुनचुनीतपणा पाहिला आणि शाळेतल्या मॅडमने मुलालाच म्हटले, अरे बिरू, तू आमच्यावरचा साहेब हो. त्याला काही कळेना, पण साहेब व्हायचं एवढं मात्र त्यानं मनाशी ठरवलेलं होतं. दहावीपर्यंत जातो, हुशार असणारा बिरू दहावीचा निकाल लागतो आणि त्या निकालामध्ये त्याला शहाण्णव टक्के मार्क पडतात. पेपरमध्ये बातमी येते, धनगराचा पोरगा शहाण्णव टक्के मार्क मिळवून मेरिट लिस्टमध्ये आला. सत्कार समारंभ सुरू होतात, लोक यायचे, सत्कार करायचे.
पण आर्थिक मदत मात्र कोणी करत नव्हतं. अकरावी बारावीला ज्यावेळी प्रवेश घ्यायची वेळ आली, अरे त्या कॉलेजला फी भरायला पैसे त्याच्याकडे नव्हते. बापाचं मन तर तिळतिळ तुटत होतं. पण मित्रांनो, तो मुलगा आठवीला एन एम एम एस या परीक्षेला बसलेला होता, उत्तीर्ण झालेला होता आणि दोन वर्षाची स्कॉलरशिप चोवीस हजार त्या लेकराला मिळाली. अकरावी बारावीचं शिक्षण पूर्ण झालं. बारावीला एकोणनव्वद टक्के मार्क मिळाले. पुण्यातल्या नामवंत अशा सी ओ ई पी कॉलेजमध्ये त्याने इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घेतला. गावाकडचा मुलगा, गावठी राहणीमान, मुलं हसायला लागली, पण तो त्याकडे दुर्लक्ष करत होता, अभ्यास करत होता. मनात ठरवलं होतं साहेब व्हायचं. अरे पण जीवनाला कलाटणी मिळाली. त्या कॉलेजचे बरेच जे विद्यार्थी होते यू पी एस सीची परीक्षा देऊन पास झालेले होते, त्यांचा सत्कार समारंभ त्या कॉलेजमध्ये आयोजित केलेला होता. मुलगा भारावून गेला. ठरवलं आपल्याला सुद्धा यू पी एस सीची तयारी करायची. इंजिनियर झाला. दोन हजार एकवीस साल उजाडलं. तो दिल्लीला जातो अभ्यासासाठी. त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करतो. यू पी एस सीची तयारी चालू होते. पण त्या दिल्लीमध्ये असणारं जे तापमान आहे ते त्याच्या शरीराला काही सूट होईना. हिवाळ्यामध्ये प्रचंड थंडी असायची, उन्हाळ्यामध्ये प्रचंड उष्णता. शेवटी पुण्यामध्ये येतो आणि तयारी चालू राहते. अभ्यास करतो. जिद्द मनात एकच, मी साहेब बनणार. अरे यू पी एस सीची पहिली तयारीची टेस्ट देतो, प्रिलियमला नापास होतो. माघार घेत नाही. त्याला व्यवस्था बदलायची होती. पुन्हा अभ्यास सुरू. पुन्हा यू पी एस सीचा दुसरा अटेम्प्ट देतो. अरे त्या अटेम्प्टमध्ये सुद्धा अपयश येतं, पण खचत नाही. प्रेरणा कोण? अरे काबाड कष्ट करणारा, मेंढपाळांच्या मागे अनुवानी धावणारा बाप हा त्या पोराचा आदर्श होता. अरे एका गावातून दुसऱ्या गावाकडे मेंढरं नेत असताना त्या घोड्याच्या पाठीवर आपला संसार वाहून नेणारी ती अडाणी माऊली ही त्या पोराचा आदर्श होती. अभ्यास करतो, प्रचंड अभ्यास करतो. दोन हजार चोवीस साली परीक्षा होते. मुलगा मेन्सची परीक्षा सुद्धा पास होतो, इंटरव्ह्यू देतो. आता रिझल्टची प्रतीक्षा होती. पण ह्या दरम्यानच्या काळामध्ये अरे पोट भरणं फार अवघड असतं रे. पोटाची भूक भागवताना खूप काबाड कष्ट करावे लागतात. वडिलांचं ऑपरेशन झालेलं, आता मेंढरांची सेवा आपल्याला करावी लागणार होती. म्हणून आता मेंढरं घेऊन तो बेळगावला कर्नाटकच्या बाउंड्रीकडे गेला. मामाची मेंढरं तिथं होतीच. अरे मेंढरं वळण्याचं काम चालू होतं त्याचं. अचानक दुपारी बारा वाजता त्याला त्याच्या मित्राचा फोन आला आणि फोनवरून तो मित्र सांगत होता, अरे बिरू, तू युपीएससी ची परीक्षा पास झाला रे, पाचशे एक्कावन्नवी रँक तू क्रॅक केली बिरू, अरे तू I P S झाला. अरे शब्दच त्या मुलाला काय बोलावं सुचत नव्हतं. मेंढरं वळायला गेलेला, अंगावर घोंगड, डोक्याला फेटा, हातात काठी. अरे त्या लेकराच्या डोळ्यातून मात्र आनंदाश्रू येत होते. आनंद शेअर करायचा कोणाबरोबर? आईबाप तर तिथं नव्हते रे. अरे ती मेंढी माईला जवळ घेतलं, कारण तिची सेवा केलेली होती आणि तिची सेवा केल्यामुळे त्याच्या गरजा आतापर्यंतच्या भागलेल्या होत्या. अनेक पत्रकार बांधव आले, बिरूचा सत्कार समारंभ झाला, इंटरव्ह्यू सुद्धा झाले. अरे बाकीचे त्याला म्हणायचे, तुम्ही भटकंती जीवन जगता, एवढा अभ्यास कसा केला असेल? पण अरे जिद्दीच्या जोरावर तो पोरानं यश खेचून आणलं. आज आम्ही म्हणतो की माझ्याकडे वेळ नाही, माझी परिस्थिती नाही, मी आईवडिलांचा मला मार्गदर्शक असा कोणता ठेवा नाही, माझ्याकडे पुस्तके घ्यायला सुद्धा पैसे नाहीत, पण मला त्या कारण देणाऱ्यांना ठणकावून सांगायचंय, अरे भटकंती आयुष्य जगणारा तो पोरगा, अरे जगताना सुद्धा किती संघर्ष त्याला करावा लागलेला होता, पण त्यानं माघार घेतली नाही, लढत राहिला, परिस्थितीशी झुंजत राहिला. श्रीमंतीचा माज असणाऱ्या व्यवस्थेला त्याला ठणकावून सांगायचं होतं, गरीबाचं लेकरू सुद्धा, मेंढपाळाचं पोर सुद्धा, धनगराचं पोर सुद्धा कष्टाच्या जोरावर, मेहनतीच्या जोरावर, जिद्दीच्या जोरावर यश खेचून आणू शकतं, परिस्थितीला बदलवू शकतं, हे त्यानं आपल्या त्या कृतीमधून दाखवून दिलं. अरे त्या बिरदेव सिद्धप्पा डोण हा एक आमच्या तरुणांसाठी आदर्श असला पाहिजे. अरे परिस्थिती पुढे रडत बसण्यापेक्षा त्या परिस्थितीला जो ताकद बनवतो ना, तो जीवनात यशस्वी झाल्याशिवाय मित्रांनो राहत नाही.